शील प्रवृत्तीच्या उज्ज्वल भवितव्य असणाऱ्या आमच्या नूतन खासदारांना शिवा संघटनेचा कर्नाटक राज्याचा संपर्क प्रमुख या नात्याने आणि अक्कलकोटच्या ना अक्कलकोटकरांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सदिच्छा देतो. कारण का आपल्याला माहिती आहे.
आपल्यासाठी उभे फक्त कामं करून त्यांच्या दरवाजापर्यंत पोहोचण्यात आले आणि ते आपण सगळ्यांना करतात. आज त्यांनी कलेक्टर साहेबांची मिटिंग लावलेली आहे. काही जिल्ह्यातले, काही तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत त्या प्रमुख नेत्यांना घेऊन त्या ठिकाणचे प्रश्न भरभरून मत या अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रणिती शिंदेला दिलं. त्याबद्दल अक्कलकोट तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांना आणि येणाऱ्या काळामध्ये जे दहा हजारचं लीड भाजपला गेले ते येणाऱ्या काळामध्ये दहा हजारचं लीड तुटून वीस पंचवीस हजारच्या मताधिक्याने सीतारामजी म्हेत्रे साहेब विधानसभेमध्ये गेले पाहिजे. आज या तालुक्यातल्या मुस्लिम बांधवांनी, या तालुक्यातल्या मराठा बांधवांनी, या तालुक्यातल्या दलित बांधवांनी, या तालुक्यातल्या सेवादलाच्या कार्यकर्त्यांनी, गावगाड्यातल्या गोरगरीब जनतेने आज प्रणितीताईच्या रूपाने खासदार करून दिलं. ते तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने.
मुळापासून उपटून टाकली. तुम्ही त्यांच्या तोंडावर एक चपराक मारली. आणि किती आमदार त्यांचे? सहा. नाही, नाही, पाच नाही, सहा आमदार. आता तुमच्या जिल्ह्यात पण काय झालं बघा, तुमच्या तालुक्यात. तुम्ही खरं तर मी मानत नाही की इकडे त्यांना लीड आहे, चाळीस हजाराचा लीड आहे आपल्याला असं मी मानते. तुम्ही कव्हर करून दाखवलं चाळीस हजार. आता ते आठ हजार ते बाहेरून आणलेले. मी म्हेत्रे साहेबांना सांगितलं, म्हेत्रे साहेब बाहेरून लोक आणायची नाही, मी खरं सांगते. बाहेरून पुण्यातली लोक कुठे येऊन मतदान करतात? पुण्यातले लोक इथे येऊन कुठे मतदान करतात? म्हणून त्यांना आपण आणलं नाही. आणि तसंच झालं. हे तुम्ही नाही, आठ हजार जो त्यांना लीड मिळालाय ते पुण्यात. पण मी नेहमी म्हणत होती की विजय माझा नाही, तुमचा विजय झाला. कॉलर टाईट तुमची झाली. तो दहा वर्ष दहा वर्ष काँग्रेसच्या कार्यकर्त्याला असं दाबायचा प्रयत्न करत होते भाजपची लोक. तुम्ही म्हणाल ना घेऊन मी सत्ता त्यांची, आम्ही काय निराश व्हायचा, हातपाय व्हायचा तुम्ही की काय करायचं. पण आता एकच वाईट वातावरण टाईट आणि कॉलर टाईट. जसं शंकर मालक म्हणता म्हणल्याप्रमाणे आता काम करायची वेळ आली. मी तुम्ही माझा जो विश्वास दाखवला, मला जो आशीर्वाद दिला, ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. मला अजूनही माझा लेटर पॅड बघितल्यावर खासदार प्रणिती शिंदे अजून जात नाही डोक्यात. अजूनही विश्वास होत नाही की सोलापूरने मला खासदार बनवलं. पण हे तुमच्यासाठी, हे तुमच्यामुळे, तुमच्यासाठी मी खासदार झाले. आणि जर काम केलं नाही तर कान धरून खाली बसले. तो अधिकार आहे तुमचा. मी कधी कामाला लागते, मी कधी कामाला लागते आणि आतुरतेने वाट पाहते. मग गावातला रस्ता असेल, गावातलं समाज मंदिर असेल, गावातला पाण्याचा प्रश्न असेल, गावातला माझ्या माय मातेचं दूध असेल, त्या शेतकऱ्याच्या अतिवृष्टीच्या नुकसानामुळे झालेले पैसे असतील, ते सगळं देण्यासाठी मी आमदार, मी खासदार झाले. पण करा मजा करा, करायची वेळ आहे. आता दहा वर्षानंतर शिंदे साहेबांच्या पराभवाचा आपण, मी तो शब्द वापरत नाही, तुम्ही दाखवून दिलं की कामाला पर्याय नाहीये. आणि मी आभार मानायला प्रत्येक गावात येणार, प्रत्येक गावात येणार, प्रत्येक गावात. आणि एकटी नाही येणार, माझ्या सोबत कलेक्टर ऑफिस मधले, तहसील मधले सगळे अधिकारी उगाच एकटी येऊन तो फायदे नाही, अधिकारी येऊन कामाला लागणार. प्रत्येक गावात जे विषय ते सोडवणार म्हणजे सोडवणार, त्यांच्या नाकावर दिसून. आणि तुम्ही मागे असताना, तुम्ही पाठीशी असताना कसली भीती, काय कोणाची भीती? मी वाट पाहते की लोकसभेमध्ये जाऊन सोलापूरचा आवाज तिथे मांडण्याची, शेतकऱ्यांचा, बोरामणी एअरपोर्टचा, स्टुडंट चेन्नईच्या शेतकऱ्यांचा आवाज असेल, पाण्याचा आवाज असेल, हे अनेक आवाज शिंदे साहेबांनी जे पोलिसांसाठी, सीआयएसएफ साठी गुंटूर गावात केलेला त्याचा आवाज असेल, हे सगळे तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा शब्द आणि वचन त्या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. काही दिवस आपण साजरा करूया. अवघ्या चार महिन्यात विधानसभा, अजून शो बाकी आहे. जोपर्यंत पूर्ण सोलापूर काँग्रेसमय होत नाही तोपर्यंत अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसचा आमदार निवडून येत नाही. चाळीस हजार तुम्ही कव्हर केले, आता फक्त आठ हजार राहिले. येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये ते कव्हर करायचे.
काँग्रेस काँग्रेस चे आकडेवारी आज शंभर झाली पार्लमेंटमध्ये. जसं मी म्हणाली, शांततेत क्रांती झाली, घडली. लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली. ही निवडणूक नव्हती, ही चळवळ होती. चळवळ चळवळ होती लोकांत, लोकशाही टिकवणारी चळवळ होती. आणि तुम्ही दाखवून दिलं तुमची ताकद काय. सत्यमेव जयते. लोकशाही, हुकुमशाही नाही. बघायला पाहिजे होते त्यांचे चेहरे. तुम्ही काल परवा त्या शपथविधी, कसली शपथविधी? एवढं जर नैतिक जबाबदारी असती तर पंतप्रधानच्या चारशे पार मिळतात म्हणत होते, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. ती नैतिक जबाबदारी. पण नाही, अहंकार की देवाने मला पाठवलंय म्हणून, देवाने पाठवलं आठवतं ना. आणि म्हणून बीजेपी बीजेपी ही हरल्या जमात. आता त्यांचा आत्मविश्वास जमिनीला आहे. याचा फायदा आपल्याला घ्यायचा, काम करायचंय. कॉलर टाईट करा, बिंदास जगा, बिंदास गावामध्ये जा, लोकांची कामं आणा माझ्यापर्यंत. मी प्रत्येक गावात रोज नाही पोहोचू शकता, तिकडे काँग्रेसचा कार्यकर्ता पोहोचू शकतो, तिकडे शिवसेना.
हजारचं लीड भाजपवाल्यांनी देणार होते, ते आपण आज दहा हजार या तालुक्यामध्ये मागाय. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कार्यकर्त्याचे हात जोडून पाया पडणार आहे की येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा आमदार सीतारामजी मेहता.
तिथं समस्या काय आहे ते सगळं हे करणं. मी सगळ्याला एक विनंती करणार आहे, पुढं तुमचे काही प्रश्न असतील तर लेखीमध्ये सांगा, ग्रामपंचायत ठराव करा, लेखी
माझे मित्र सीताराम म्हेत्रेजी, आमचे तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री दुसरे म्हेत्रेजी, पुष्कर म्हेत्रेजी.
करणार नाही आणि ते काम काही निश्चितपणे करतील ह्याच्याबद्दल आमच्या मनात काही संशय नाही आहे. ते करण्यासाठी जर आपण एवढं मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार त्याबद्दल परत एकदा आपला आभार मानतो. जास्तीचा वेळ घेत नाही. मला सांगितलं ना, काम करणारे खासदार आहेत. सोलापुरात पाऊस पडले दोन दिवस सगळे नाले तुंबलेले आहेत. आता सगळे महापालिकेचे सगळे आयुक्ताचं टीम घेऊन आता टीम पासून पाणी करणार आहेत. साईडचं तीन चार तास सगळे करणार आहेत, गटार गटार सगळं सोलापुरात ते पाणी का थांबतं? तर ह्याला म्हणतात तर खरं लोक निवडून येऊन आता आठवडा झाला नाही, काल पाऊस पडला तर आज लगेच का पाणी का काम केलं नाही महापालिकेला, ज्या विधानाची महापालिकेला आयुक्ताला येऊन तिथे करणार आहे आणि लगेच नंतर काय करणं मिटिंग लावली. हे कामाचे स्वरूप आहे. यावेळी आपली जनता आपल्याला साथ दिले, जेवढं पाठिंबा दिले, त्या जनतेचे जर हाल होत असेल तर ते प्रश्न सोडवण्यासाठी काय करायला पाहिजे, जे तत्परता दाखवायला पाहिजे ते तत्परता ताईंनी आता दाखवलेली आहे. म्हणून मी जास्त भाषण करत नाही, नेहमी मी तुमच्यासमोर बोलतो, पण काय करता आता आता भाषणाच आहे आता तीन महिने, आता काय काळजी करू नका.
हजारचं लीड भाजपवाल्यांनी देणार होते, ते आपण आज दहा हजार या तालुक्यामध्ये मागाय. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कार्यकर्त्याचे हात जोडून पाया पडणार आहे की येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा आमदार सीतारामजी मेहता
गरजेचं आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं मी ताईला येत्या पाच वर्षासाठी आम्हा आमच्यासाठी तुम्ही काम करणारच आहात, आम्ही पण तुम्हाला साथ.
थोडक्यात व्यक्त करा असं मित्र.
सन्माननीय व्यासपीठ शील प्रवृत्तीच्या उज्ज्वल भवितव्य असणाऱ्या आमच्या नूतन खासदारांना शिवा संघटनेचा कर्नाटक राज्याचा संपर्क प्रमुख या नात्याने आणि अक्कलकोटच्या ना अक्कलकोटकरांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सदिच्छा देतो. कारण का आपल्याला माहिती आहे.
भरभरून मत या अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रणिती शिंदेला दिलं, त्याबद्दल अक्कलकोट तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांना आणि येणाऱ्या काळामध्ये जे दहा हजारचं लीड भाजपला गेले ते येणाऱ्या काळामध्ये दहा हजारचं लीड तुटून वीस पंचवीस हजारच्या मताधिक्याने सीतारामजी म्हेत्रे साहेब विधानसभेमध्ये गेले पाहिजे. आज या तालुक्यातल्या मुस्लिम बांधवांनी, या तालुक्यातल्या मराठा बांधवांनी, या तालुक्यातल्या दलित बांधवांनी, या तालुक्यातल्या सेवादलच्या कार्यकर्त्यांनी, गावगाड्यातल्या गोरगरीब जनतेने आज प्रणितीताईच्या रूपाने खासदार करून दिलं, ते तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने.